मित्रांनो नमस्कार. तब्बल पाच महिन्यानंतर मी nidhi goat farm वर आलोय. आल्याच्या नंतर सगळ्यात पहिले हा हत्ती पाहिला एवढा मोठा इथं ठेवलेली मशीन. निखिल सरला म्हणलं हे काय केलं? सर म्हणलं हे सगळ्यासाठी नाहीये, ज्या लोकांना उद्योग व्यवसाय करायचा त्या गोष्टीसाठी हे बनवलेले आहे. तर व्हिडिओमध्ये सर्वात पहिले मी परिचय करून देतो नाना म्हणजे निखिल सरांचे वडील तानाजी अभंग. आणि आतमध्ये पण खूप बदल झाले बरं का, छोट्या छोट्या मशीनी पण खूप जास्त आणल्या आता. मधले बियाणांच्या पण रॅक वगैरे सगळ्या पाहिल्या, खुरकटर ते फिडिंग बॉटल वगैरे, नाना सगळी माहिती एकदा फिरू आपण सगळं त्या हिशोबाने.
हो चालेल चालेल.
हे हे कशासाठी आहे? ही एवढी मोठी मशीन?
हे मशीन जे आहे ते सर्वसाधारण जो भांडवलशाही आहे ज्याच्याकडे पैसा जास्त आहे त्यांनी धंदा काढून द्यावा मुलांना की मुरघास तयार करणे विक्री करणे.
हा ओके हा हा
शेतीमध्ये शेतीतले प्लॉट घेणे, मकाचे प्लॉट घेणे, कडवाळीचे प्लॉट घेणे, त्याचा मुरघास बनवणे आणि त्याच्यावर प्रॉफिट कमवणे.
ह्या गोष्टी तुमच्या पश्चिम भारतात पहिल्यापासून आहेत. आम्ही बघतो ट्रॅक्टरच्या पाठीमागची मशीन ती कुट्टी करायची वगैरे.
हा
मराठवाडा आणि विदर्भातल्या लोकांनी लक्षात ठेवा, तुम्हाला पण बिझनेसमध्ये पुढे जायचंय. इकडे काय करतात नाना, थोडंसं थांबवतो मी. अशा मोठ्या ज्या मशीन ट्रॅक्टरच्या पाठीमागे लावून ती सायलेन्स तयार करण्याच्या पद्धती आहेत, पण काही कंपन्या किंवा मोठे उद्योजक त्याच्यामध्ये पडलेले आहेत.
हो
पण ही मशीन मला वाटतं सर्वसाधारण व्यक्तीला सुद्धा थोडं भांडवल जर असेल तर करता येऊ शकते.
हा येस
रेडीमेड समजा इथं डायरेक्ट बॅगा पाहतात पन्नास किलोच्या तयार करून बाजूला करता येतात.
हो
मग दहा एकर पाच एकर किंवा एका गावामध्ये तुम्ही शंभर दोनशे एकर मकाचं जरी बनवून तुम्ही स्टॉक करून विकायचं म्हणलं तरी बी परवडतो समजा नाही.
चालू.
किंमत पण नाना मोठी असेल याची.
मोठी किंमत पाच लाख न अठ्ठ्याण्णव हजार जरी असेल बरं, पण थोड्या दिवसात तिची किंमत कमी होऊन जाते, वापस होऊन जाते.
अच्छा, म्हणजे विक्रीच्या हिशोबाने जर ठेवल्याच्या नंतर ते सात आठ रुपये जनरली मुरघासाचा भाव मला वाटतं चालतो.
हा हा
आणि त्या हिशोबाने जर बॅग करून विकायला गेले तर किंमत म्हणजे व्यवसाय म्हणून पाहू शकतो.
आता पण चाळीस चारशे रुपयाला एक बॅग बसते.
हो, त्या हिशोबाने
अतिशय प्रॉफिट मध्ये धंदा येणार आहे. आणि तरुण पोरांनी तर ह्यात सक्रिय भाग घ्यावा.
ठीक आहे. समजा एक ट्रॅक्टर हे भाग भांडवल आणि तुमच्या परिसरामधले मक्का कॉन्ट्रॅक्ट करून किंवा ठरवून घेतल्याच्या नंतर बी बनवून विकता येऊ शकतं समजा.
हा हा राईट.
त्याच्यानंतर ना थोडंसं मध्ये जाऊ बाकीच्या गोष्टी, कारण सगळ्यासाठी नाहीये.
हो का,
हत्ती पाळायचा म्हणल्याच्या नंतर राजा किंवा सुभेदारच लागतो तसला प्रकार आहे.
बरोबर.
आता क्लॅरिटी आहे व्यवस्थित, ठीक आहे नाना. मध्ये आलो, मध्ये आल्याच्या नंतर सगळ्यात पहिले दिसले हे रॅक बियाणांचे.
हो
तर काही नवीन बियाणं किंवा सुधारित काय आले का? कारण मेथी, दसरथ, हातगा, शेवगा, सुबाबळ वगैरे हे आपलं रेग्युलर लोकांना माहिती आहे, गोपीकृष्ण वगैरे सगळंच भेटते.
हो हा हा
बाकीच्या मशीन कोणकोणत्या आहेत? कारण ह्या गोष्टी तर मी अगोदर पण सांगितल्या.
बर.
हे बघा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती निखिल सरला किंवा नानाला कॉल करून किंवा कल्पना त्याला कॉल करून हे सगळे बियाणं मागवू शकतो आपण.
देऊ देऊ चप्पल कुठं
मार्केट रेटपेक्षा शंभर टक्के तुम्हाला थोडंफार तरी कमी होईल. त्या बाकीच्या मशीन नाना थोड्याशा सविस्तरानं आम्हाला सांगा, छोट्या मशीन किंवा हँड कटर.
चला या. चला.
नाही, ही कोणती आहे?
हा हा ती तुरीची मशीन आहे ना, अतिशय ज्यांच्या शेळ्या पन्नास साठ शेळ्या आहेत त्यांनी मशीन घ्यावं.
टू डी आहे ना? अच्छा,
ह्याचे पाच प्रकार आहेत. ह्याचे ही मशीन नुसतं कुटी करण्याचं काम करत नाही. प्रॉफिटमध्ये आमचा धंदा प्रॉफिटमध्ये ह्या मशीननं आमच्या शेळ्यांचा धंदा ह्या ह्या लक्ष्मीला आणल्यामुळे आम्ही आज चांगल्या ठिकाणी प्राप्त, म्हणजे आम्हाला पैसा मिळाल्यामुळे आम्ही चांगल्या लोकांना चांगलं मार्गदर्शन करून विक्री करू शकतो.
जी जी
पहिला प्रश्न असा आहे की वेस्टेज आज शेतीच्या जर आपण ऊस घेतला किंवा अनेक धान्य घेतली आणि शेळ्यांना घालू शकलो तर खूप किमती वाढलेली आहे. आणि किमती वाढल्यामुळे त्यातला जी काही आठ टक्के दहा टक्के भाग उकारंड्याकडे जातो ते भरडा मशीनमधनं, ते ह्या मशीनमधनं फक्त एकच पॉईंट फक्त जातो.
बरोबर आहे.
शंभर किलोतलं एक किलो फक्त उकारंड्याकडे जातो, नव्याण्णव टक्के पोटात जातं शेळ्यांच्या गायांच्या.
बरं बरं,
पहिलं ह्याचं कार्य असं आहे सर की मका मकाचं कणीस जर घेतलं आणि ह्याच्यात टाकलं तर जर पीठ केलं जातं, त्याची कोंबडी काढायची नाही, त्याचा गंडा काढायचा नाही, अगदी कणीस टाकायचं.
सगळंच बर,
कणीस टाकलं की त्याचं पीठ बाहेर येतं आणि पीठ बाहेर आले की ते पोतं भरून ठेवायचं, तेच पाशीत भरायचं, शेळ्यांना घालायचं भिजवून त्याचं दूध वाढतं, तयारी वाढते, गाभणाची क्षमता चांगली राहते आणि डॉक्टरांचा खर्च कमी होतो.
गायांना घालायचं कुठल्या आहे.
ज्या वेळेला शेळ्यांच्या अंगात ताकद जास्त असते सर, त्या वेळेला त्या शेळ्या आजारी पडत नाहीत.
अच्छा,
हा प्रश्न आहे. ह्या मशीनचं दुसरं कार्य असेल, तुमच्या शेळ्या जर पन्नास असतील किंवा शंभर असतील तर ऊसाच्या दोन तीन मोळ्या आणल्या तर केसासारखी बुकटी केली जाते, एकदम केसासारखी केसासारखी बारीक बुकटी, आणि ती शेळ्या इतक्या आवडीने खातात की पहिला प्रश्न असा, मुळे आणताना त्याची पाष्टी काढू नका,
बारीक चोथा तर एकदम बारीक असा केसासारखा. नाही बरं, मी पण एक गोष्ट पाहिजे, तुम्ही जे म्हणले ना टाकल्याच्या नंतर बाकी काही काही मशीन मधून थोडंसं काय होतं की चकत्या मोठ्या पडतात किंवा मग चिकट होतं, ते पाणी चिपकतं.
राईट, अजिबात नाही.
तसं हिच्यातून नाही निघत, हिच्यातून पूर्ण कोरडा चोथा निघतोय, ते त्याचा पूर्ण हे होत नाही.
हा तुम्हाला ह्याची सगळी क्रिया करून दावीन मी संपूर्ण.
ते मी पाहिलेलं आहे, मागचा व्हिडिओ पण एक बनवला होता निखिल सरांसोबत.
हा, अतिशय चांगल्या पद्धतीची मशीन आहे ही. प्रश्न असा आहे की ऊस हा शेळ्या खातील का? प्रत्येकाच्या समस्या निर्माण होतील, पण ह्या मशीनमध्ये भरल्यानंतर शेळ्या ऊस खातात. ते कशा खातात? ह्याच्यातनं भरडा केल्यानंतर त्याची केसारखी बुकटी झाल्यामुळं त्यांना खायला सोपं जातं, त्यामुळे ऊस खाऊ शकतात. दुसरा प्रश्न असा आहे, मकाचं भुसकट गाव त्यातनं काळ्या कुड्या राहतात, त्याच हा हा त्याच्या त्या आपण उकाड्यावर टाकतो, टाकायच्या नाहीत, ह्या मशीनमध्ये भरडायच्या, त्याच्यामध्ये मकाचा भुसा टाकायचा, ते शेळ्यांच्या पोट ठेवायचा, त्या आनंदाने खातात.
बरोबर, ठोकर काड्या सोयाबीनाच्या ह्याच्या. हा, मला पाठीमागे एकदा निखिल सरांनी डेमो दिला होता, जेवढं भुसकट आहे आपण जमा करतो, कुटार किंवा गोळी म्हणतो, ते ह्या मशीन मधून टाकून ते वरचा जो घाणा असतो तसा म्हणतात, ते पूर्ण त्याचा बुगा निघतो आणि त्याच्यामध्ये मक्याचा बारीक केलेला जो भरडा आहे तो थोडासा मिक्स करून टाकला, थोडा पाण्याचा शिडकावा मारला की त्या शेळ्या आवडीने खातात.
हा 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 मिक्स करायचा.
मी डेमो पण पाहिलेला आहे.
हा हा
बरं, दुसरी एखादी घेवा, म्हणजे ही तर आहेच गुणवान <laughs> समजा त्यातली.
ना ना किमती बऱ्याच वेळेस किमतीचा उल्लेख पण होतो, लोक त्यावेळेस हे करतात.
हा, समजा ही मशीन संपूर्ण हाय अशी जरी घेतली या चित्रीकरणाप्रमाणे तर हिची बावन्न हजार किंमत आहे.
मोटार सहित बेल्ट, मोटार वगैरे सगळं.
सगळं सगळं जायचं, सगळं पिन खुपसायची आणि मोटर चालू करायची, भरडा सुरू.
ओके. हम्म.
बावन्न हजारामध्ये शासनाकडून, केंद्र शासनाकडून तुम्हाला शेतकऱ्यांच्यासाठी तेरा हजार रुपये सबसिडी तुम्हाला पंचायत समितीकडं आमचे बिल अधिक तुमचं खाती उतारा जोडला की ते तुम्हाला ते प्राप्त आहे, ते मिळतात तेरा हजार. आता ह्या मशीनचा विषय आहे. आता हे जे आहे,
हा ना ना तेच मी विचारत होतो. कटर आणि अजून दोन तीन गोष्टी. थांबा एक मिनिट ना.
हा
हे टॅग आपल्या भाषेमध्ये सांगायला बिल्ले, त्याच्यानंतर ही बॉटल, फिडिंग बॉटल, ह्या सगळ्या गोष्टी येतात.
हा हो हा
आणि ऍप्लिकेटर कुठे सर?
हा
हे काय टॅग सगळ्यात महत्वाचं. बरेच जण मला विचारू लागले कानाचे टॅग कुठे भेटतील, ते कसे लावायचे काय. Nidhi goat farm, Shrinidhi goat फार्मवरती सगळं आहे. हे टॅग, याचा बिल्ला, त्याचे क्रमांक, त्याचं हे ऍप्लिकेटर असते. ऍप्लिकेटर म्हणजे हे टॅग याच्यात चिटकून वगैरे लावावं लागते. मी चॅनलवरती एक डेमो दिलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता कशा स्वरूपात लावायचं. नसेल त्याला आपल्या ट्रेनिंग असेल त्याच्यामध्ये पण ह्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. ठीक आहे. त्या बघा, ऑर्डर करण्यासाठी खाली नंबर दिलेला आहे. नानाचा नंबर आहे, निखिल सरचा आहे, कल्पना ताईचा पण नंबर आहे. आणि हे फिडिंग बॉटल बरेच जण आता दुर्दैवी बाबा असे आहे ना, काही काही शेळीला येल्याच्या नंतर दूधच नसते, अशा वेळेला भलती बेजार होतात.
बरोबर.
म्हणून मग त्यावेळेस मी सांगत होतो की दुसऱ्या याचं काढून पाजा, पण ते पाजायचं कसं?
हा
आता ते काय थोडं थोडंच आहे पाजायला, ते इंजेक्शन वाटीनं नेऊन पाजायला.
हा
यावेळेला ह्या फिडिंग बॉटल कामी येतात. याला असते निप्पल, हे इकडच्या बाजूला बघा, हे उलटं टाकलेलं असते. नंतर तुम्ही घरी गेल्या वेळेला उलटं टाकायचं, बाटलीमध्ये दूध भरायचं, दुसऱ्याचं पाहिजे तर थोडंसं गरम करून भरायचं. ते कसं पाजवतं त्या संदर्भात ट्रेनिंगमध्ये माहिती आहे. इथं तुम्हाला ही बॉटल आहे फिडिंगची, ती भेटून जाईल. ही एकदम हार्ड प्लास्टिक असते, व्हर्जिन प्लास्टिक असते. मला वाटतं बाहेरून मागवलेलं आहेत ना, इम्पोर्ट केलेले सगळे आहेत.
हा बाहेर बाहेर अतिशय चांगलं आहे.
किमती वगैरे त्यांना फोन करून पद्धतशीर विचारा. आता कसं याच्या कमी जास्त होत राहतात, बाटलीच्या बी किमती चांगल्या क्वालिटीच्या असल्यामुळं त्यांना विचारून घ्या. हे तर आहेच ना. आता दुसऱ्या मशीन,
ज्या वेळेला गायांच्या नक्या असतील, शेळ्यांच्या नक्या असतील, शिंगे असतील, ह्या हा तर हे हे काम, हे जे कात्री आहे हा कटर, तर ते काढू शकतो तो.
खुरा शिंगे कटर, खुरा कट करायला कामी येते समजा, हे बरोबर आहे.
हा असं.
बाहेरच काढून जसं हा हे खुर कटर
हा
ह्या याच्यानुसार कापता येते. पहिले लोक काय करतात, ते कत्तीसारखा प्रकार असतो आणि त्या कत्तीसारखा प्रकार असं शिलून घ्यायचे, पण ते स्किलचं काम आहे, ते प्रत्येकाला जमत नसते.
हा
ते ज्याला ऑटो मारायला आहे ते नाही तर आपण खसखस काढता काढता जिवाळीत लागते, ते रक्तबंबाळ होऊ शकते. येणं जेवढा पाहिजे तेवढा असा पद्धतशीरपणे कट करता येऊ शकतो.
हा
नाही याच्या किमती काय असतात?
ह्याची चारशे पन्नास रुपये किंमत आहे. कंपनीकडे गेलं तर पाचशे पन्नास किंमत आहे.
आपल्याकडे चारशे पन्नास असतात.
हा
चल, मशीन दुसरे अजून थोडंसं निधी गोट फार्मवरच्या सगळ्याच स्टोअर मधल्या गोष्टी बघूया.
ह्याच दाखवा सर.
ह्या सगळ्या ज्या आहेत, बाहेरचा अजस्त्र प्राणी आहे, थोडक्यात मोठा हत्ती, त्याच्या आणि ह्या मशीनच्या मधला जो एक कोरडीचा प्रकार निखिल सर म्हणले होते तो बघूया कशा स्वरूपात.
हा हा चालेल. पण अजून एक सर सांगायचे की ज्याच्या दोन गाया आहेत, पाच शेळ्या आहेत, त्याच्याकरता आपल्याकडं हँड कटर आहे.
हँड कटर. अच्छा.
हा, त्याची किंमत फक्त तीन हजार आहे.
हम्म हम्म
सर्वसाधारण एक तास जरी ते आपण केला हाताने भरडा त्याचा, तर शेळ्या गाया खाऊ शकतात.
ते बी बघू. ना ना ही मशीन फोर डी, हिच्यामध्ये गोल बॅग आणि ही पण कमर्शियल लेवलवर वापरली जाते का?
हा, होय.
म्हणजे आता हिचा किती कॅपॅसिटी वगैरे कशी?
सर्वसाधारण आताच्या मशीनमध्ये ह्याच्यामध्ये एवढाच फरक आहे की ह्या जे गोल बॅगा तयार होतात आणि गोल गोल बॅगा होतात, पण दोनदा प्रेस करावं लागते ह्याला, दोनदा, त्यामुळे ह्याला वेळ जास्त जातो.
बर, हिला दोनदा दाबावं लागतं.
पण ह्याचा ॲव्हरेज आहे दोन टन, दोन टनापासून तीन टनापर्यंत ॲव्हरेज ह्याचा आहे.
एका तासामध्ये दोन ते तीन टन मुरघास बॅगा तयार करू शकतो समजा आपण कट करून.
हा, तयार करून हे मशीन करू शकतो.
अच्छा, तेच सेम इथं कटर इथून ह्या याच्या मार्फत मध्ये जाणार, मध्ये गेल्याच्या नंतर ते हायड्रोलिकनं प्रेस होणार, बाकी सगळं.
हा, सिस्टीम तेच सगळे. हा,
किंमत हिची जवळपास बजेट?
सगळे सांगतो. कंपनीची किंमत चार लाख दहा हजार आहे. अशा पद्धतीचे मशीन आहे.
ट्रॅक्टर ऑपरेटिंग आहे. किती एच पी पर्यंतचा ट्रॅक्टर हिला?
चाळीसच्या पुढे कुठलाही ट्रॅक्टर चालू शकतो यात.
चाळीसच्या पुढचा कुठलाही ट्रॅक्टर समजा हिला ऑपरेट करू शकतो.
हा.
माझ्या पद्धतीने मी नानासोबत सगळ्या मशीन निधी गोट फार्मवरच्या काही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. किमतीमध्ये फोन करा निखिल सरला, होईल काहीतरी, ताण घेऊ नका <laughs> त्या हिशोबानं. दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की कमर्शियल लेवलवरच्या यावेळेस कसं आहे, फक्त गोट फार्मवरती किंवा माझ्याकडे गाई आणि म्हशी आहेत म्हणूनच मशीन वापरायचे नाही, तर व्यावसायिक ज्यांना करायचे त्या लोकांसाठी पण मशीन होते म्हणून दाखवायचा प्रयत्न केला. बाकी तुम्हाला काय वाटते, मशीन कशा आहेत काय या संदर्भात माहिती कमेंट करून पाठवा मला आणि संपर्क साधा. नानाचा नंबर आहे, निखिल सरचा नंबर आहे, कल्पनाताईचा नंबर आहे. बाकी shelipalan, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय सगळ्या संदर्भात व्हिडिओ बनवले आहेत, तरी जा चेकआउट करा आणि बाकीची सगळी माहिती. धन्यवाद.